अगं हे मुलींचं काम नाही, हे पुरुषाचं काम. कशी गं तू? कधी मुलींना केस कापताना, लोकांची दाढी करताना पाहिलंय का? लोक काय म्हणतील? अशा शेकडो टोमण्यांकडे ती दुर्लक्ष करत होती. मात्र समाजाच्या टाकून दिलेल्या बोलण्याकडे पाहून तिने हातातली कात्री आणि डोळ्यातली स्वप्ने कधी पडू दिली नाहीत. ही कथा आहे तेलंगणा राज्याच्या मोंडीकुंटा गावातील बिंदुप्रिया मेडीपल्लीची. लहानशा गावात एका सामान्य कुटुंबात वाढलेली. तिच्या आयुष्यात एक मोठं वळण तेव्हा आलं, जेव्हा तिचे वडील अंथरुणाला खिळले. त्यानंतर तिच्या कुटुंबावर मोठे आर्थिक संकट कोसळले. आईचाही अचानक मृत्यू झाला आणि कुटुंबाची जबाबदारी संपूर्णपणे बिंदुप्रियावर आली. वडिलांचा सलूनचा व्यवसाय होता. त्याच्याच जोरावर घर चालायचं. स्वप्न मात्र मोठं होतं, I A S officer होण्याचं. पण दोन हजार पंधरा साली एक घात झाला. वडिलांना अचानक ब्रेन स्ट्रोक आला. ते अंथरुणाला खिळले. त्यांच्या आजारपणाने केवळ शरीर थांबलं नाही, तर घराची अर्थव्यवस्थाही कोसळली. त्या धक्क्यातून सावरतो न सावरतो तोच दुसरा आघात. आईचं अचानक निधन झालं. तेव्हा घरात लहान बहिणी आणि एक आजारी वडील आणि बिंदुप्रिया. वय फक्त बारा वर्षं. पण मन मात्र खंबीर. त्या दिवशी तिने निर्णय घेतला, आता हे घर मी चालवणार. आता या संपूर्ण घराची जबाबदारी माझ्यावर आहे. वडिलांचा सलून तिने हाती घेतला. हातात कात्री घेतली आणि सुरुवात केली. केस कापायला, शेव्हिंग, दाढी, मसाज जे काही करावं लागेल ते तिने शिकून घेतलं. सुरुवातीला गावातले लोक हसले. काहींनी तिरस्कार केला. काहींनी चक्क दुकानात येणं बंद केलं. अगं हे काम मुलींचं नाही. पण बिंदुप्रियाला फरक पडला नाही. कारण तिचं ध्येय स्पष्ट होतं, घराचं पोषण आणि स्वप्नांचं राखण. एका बाजूला ती दुकान चालवत होती, दुसऱ्या बाजूला शिक्षण घेत होती. बी बी ए केलं. आई-वडिलांच्या अनुपस्थितीत बहिणीचं शिक्षणही चालू ठेवलं. खरं तर अशा परिस्थितीत स्वप्न विसरली गेली असती. पण नाही, तिचं स्वप्न अजूनही जिवंत आहे. मला I A S व्हायचंय आणि हे सिद्ध करायचंय की स्त्रिया कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकतात. मग त्यांना त्यासाठी दाढी कटिंगच काम का करावं लागू नये?
एके दिवशी दुकानात एक वृद्ध ग्राहक आला. बिंदुप्रियानं त्यांच्या केसांना हात लावला तेव्हा तो थोडा चकित झाला. "अगं बाळ, तू तर मुलगी, हे काम का करतेस? " ती हसत म्हणाली, "हो काका, मुलगी आहे. पण गरज आणि जबाबदारीनं मला हे शिकवलं आहे. आणि एक दिवस मी I A S officer होऊन या समाजालाही खूप काही शिकवणार आहे." त्या वृद्धाचा चेहरा खुलला. डोळ्यांतून पाणी आलं. "देव तुला यश देईल बाळा, कारण तुझं मन मोठं आहे." आजही बिंदुप्रिया सलून चालवत आहे. एक हात कात्रीवर, दुसरा स्वप्नांवर. वडील अजूनही अंथरुणावर आहेत, पण त्यांची मुलगी जगासमोर एक प्रेरणा बनली आहे. बिंदुप्रिया कटिंग, दाढीच्या पैशातून घरखर्च चालवते, घराची जबाबदारी सांभाळते. तिचं स्वप्न आहे I A S होण्याचं. सगळ्यांसाठी एक प्रेरणास्रोत. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.